नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा पाटील यांचे नाव दिले तर पनवेल काँग्रेसच्या वतीने भव्य दिव्य स्वागत करू. नुकत्याच पनवेल शहर जिल्हा काँग्रेस, पनवेल तालुका काँग्रेस, पनवेल युवा काँग्रेस आणि महिला काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर चर्चा करण्यात आली. महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीत भाई RC Gharat तर महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या सचिवपदावर श्रुती म्हात्रे या नवनिर्वाचित मान्यवरांचे सत्कार करण्यात आला. नव्या मान्यवरांचा सत्कार करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या वेळी पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुदाम पाटील यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा पाटलांचे नाव द्या, नाहीतर राजीनामा द्या हा मुद्दा पुढे करत आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर टीका करण्यात आली. या कार्यक्रमासाठी काँग्रेस कमिटीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवी मुंबई विमानतळाला दि.बा पाटील यांचे नाव न दिल्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे विमानतळावर येऊन देखील त्यांनी एकदाही त्यांच्या तोंडून दि.बा पाटील यांचे नाव काढले नाही. सुदाम पाटील यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांना आव्हान केले आहे.
आणखी एक सांगतो का ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं सरकार असताना या महायुतीच्या नेत्यांनी दि.बा पाटील साहेबांच्या नावासाठी रस्त्यावर आंदोलन केली. आपण जर इथून बाहेर पडलात तर सिडको हद्दीमध्ये या सिडकोने जे फलक लावलेले आहेत ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून लावलेले आहेत. माझा या आमदारांना सवाल आहे, आता तुम्ही सिडकोच्या दारावर जाऊन आंदोलन करणार का? काल त्यांनी बैठक दिली की ज्या पद्धतीनं काँग्रेस सरकार होतं, आम्ही टोलसाठी पक्ष सोडला, राजीनामा दिला. अहो पण तुम्ही अजूनही लोकांना चुकीची माहिती देता. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं का 5 शहरांची नावं टाकली होती. मला वाटतं आशिषभाई, आपण त्यावेळेला आपल्यालाही माहित आहे, पनवेल, कामोठे, खारघर, कोपरा आणि कळंबोली. नाही ना, आम्हाला पूर्ण तालुका पाहिजे. म्हणजे कुठंतरी गफलत त्या नावामध्ये करून यांना भाजपवासी व्हायचं होतं म्हणून ते निमित्त करून गेले. पुन्हा आता तोच अजेंडा राबवणार का असा आपल्या माध्यमातून त्यांना सवाल आहे. हे सिडकोची हिंमत होतेच कशी? कारण का सिडको यांच्या ताब्यात आमदार हे, खासदार हे, महाराष्ट्रात सत्ता यांची आणि देशामध्ये देखील सत्ता असताना सिडको ही छोटीशी आस्थापना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे बोर्ड लावूच कसे शकते? यामध्ये येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आंदोलन आम्ही छेडू. आपल्या सगळ्या सहकार्यांना विनंती आहे का पनवेल महानगरपालिकेने जो मालमत्ता कर लावलेला वाढीव, त्याच्यासाठी महाविकास आघाडी, मनसे आणि सामाजिक संघटना यांच्या वतीने येत्या 13 तारखेला पोलखोल हा भव्य दिव्य मोर्चा होणार आहे आणि त्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण स्वतः न येता आपल्या घरातील सहकारी, आपले मित्र, गावातील शेजारी सगळ्या सहकार्यांना घेऊन आणायचे, कारण जो मालमत्ता कर जो कमी होणार आहे तो सगळ्यांसाठी होणार आहे, जो भरायला लागणार आहे भाजपला कमी आणि काँग्रेसवाल्यांना जास्ती असा होणार नाही. ह्या गाव बैठकांना चांगला प्रतिसाद आहे. शहरामध्ये देखील मला वाटतं आज कामोठे आणि खांदा कॉलनी इथे बैठक आहे. आपल्याला तसं मी तो कार्यक्रम पाठवतो, त्या त्या शहरातल्या नेत्यांना विनंती आहे की आता थोडे दिवस जे 3 महिने राहिलेले आहेत महापालिकेचे, आपण सगळं आपलं अंगावरचं काम झटकून पक्ष एके पक्ष संघटनेला वेळ द्या. दररोज इथं आपल्या प्रमुख नेत्यांनी इथं विनंती करतो का आपणही इथे काँग्रेस पक्षात श्रुतीजी असतील, आनंदराव पाटील साहेब, ते स्वतः त्यांनी राज्यमंत्री दर्जाचं जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेले आहेत, ते असतील, जे.आर. पाटील साहेब असतील, बांदोडकर साहेब, ही सगळी जुनी मंडळी, के.एस. पाटील साहेब, आपल्यामध्ये ती स्वतःमध्ये ती क्षमता आहे का आपण जर फोन लावला तर 100-100 200-200 लोक सहज आपल्या त्या कॉलवर येऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये आपणही या कार्यालयामध्ये बसून आपण सगळे काँग्रेसचे पाईक आहोत. सुदाम पाटील अध्यक्ष असतील, आरशीबाई घरे साहेब प्रदेशवर असतील, ते असले काय नसले तरी आम्ही काँग्रेसचे सदैव पाईक आहोत आणि राहुलजींचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आमचा जो अल्पसंख्याक समाज आहे, आमचा आदिवासी समाज आहे, आमचा दलित समाज आहे, जो आमचा ओबीसी वर्ग आहे, या लोकांना न्याय देण्यासाठी जो मनुवाद्यांनी या देशामध्ये खेळ मांडला आहे, त्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, तो खोडून काढण्यासाठी आणि काँग्रेसचं एक वचन आहे, काँग्रेसने कधीही कोणाला खोटं आश्वासन दिलं नाही आणि राहुलजींनी ज्या ज्या गोष्टी सांगल्या त्या खऱ्या झालेल्या आहेत, परंतु कुठेतरी त्याचा चुकीचा प्रोपगंडा करून राहुलजींच्या छबी बिघडवण्यासाठी हजारो करोड रुपये आज या भाजप आणि त्या महायुतीने खर्च केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये राहुलजींसोबत, हर्षवर्धन सपकाळ सोबत आपण त्यांचे जे आलेले सगळे कार्यक्रम असतील लोकांच्या मनामध्ये बिंबवून ह्या जुलमी राजवटीतून लोकांना मुक्त करूया आणि लोकांना हवे असलेले जुने अच्छे दिन देण्यासाठी आपण कामं लावूया, एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा आरसी गरे साहेब आणि श्रुतीजी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्र प्रदेशचे कार्यकारी सदस्य माननीय श्री आरसीभाई गरज साहेब, तसेच पनवेल शहरचे जिल्हाध्यक्ष माननीय सुदामजी पाटील, तसेच महाराष्ट्र प्रदेशचे माजी उपाध्यक्ष कलावत साहेब, अनंत पाटील साहेब, युवकांचा आवाज हेमराजजी म्हात्रे, महिलांचा आमचा खंबीर आवाज निर्मलाजी म्हात्रे, तसेच आमच्या मार्गदर्शिका आणि महाराष्ट्र प्रदेशच्या चंद्रकला नायडू मॅडम आणि आपण सर्व जमलेले काँग्रेसचे खंबीर कार्यकर्ते, आपल्या सर्वांचा या ठिकाणी पनवेल काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा नवीन रूपाने आपण आज भेटलेलो आहोत, त्यासाठी मनापासनं स्वागत. खरं तर आजचा हा क्षण पनवेलकरांसाठी, रायगडकरांसाठी खऱ्या अर्थाने जी आपली प्रदेशला तक्रार होती की कोकणामध्ये संपूर्णतः दुर्लक्ष होत आहे, तर मला असं वाटतं प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने हे पहिलं पाऊल आहे की कोकणामधनं आणि विशेष करून रायगडमधनं 5-5 पदाधिकारी त्या ठिकाणी नेमलेले आहेत. तर मला असं वाटतं हा क्षण सत्काराचा नसून जबाबदारीचा आहे. फार मोठी जबाबदारी, कारण का त्यावेळी बॅरिस्टर अंतुले साहेबांपासून ते आतापर्यंतची काँग्रेस याचा जर एक इतिहास पाहिला तर मला असं वाटतं प्रदेश पदाधिकारी म्हणून फार मोठी जबाबदारी आमच्यावर या ठिकाणी आहे. आणि त्यासाठी सुदामजी पाटील यांना आम्ही सक्षमरित्या त्यांच्यासोबत राहून त्यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महापालिकावर लक्ष केंद्रित करणार आहोत. तसेच प्रदेशवरून आलेल्या जबाबदारी जरी किती आल्या तरी देखील ज्या जिल्ह्यातनं आपण आहोत त्या जिल्ह्यामध्ये कदापि दुर्लक्ष होणार नाही. आणि बाईंसारखं सिनियर नेतृत्व आपल्याला या ठिकाणी आहे आणि पुनश्च आपल्या सर्वांना मार्गदर्शनाचा आणि एक वडीलधारा हात आपल्या सर्वांना आपल्या सगळ्यांच्या डोक्यावरती आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की दिवस बदलतात आणि कुठेतरी अनेकांमध्ये गैरसमज आहे, खरे तर ती वस्तुस्थिती नाही परंतु गैरसमज आहे, पण आपण सर्वांनी आपल्या कृतीतनं ते गैरसमज दूर करावेत. आणि आज खऱ्या अर्थाने फार महत्त्वाची गोष्ट घडली आहे की मला असं वाटतं प्रामुख्याने सांगितली पाहिजे की आज हा कार्यक्रम तक्रारींचा नसून सूचनांचा होता, तर त्यासाठी खरंच मनापासून कौतुक आणि आभार वाटतात. कारण का तक्रारी तर कोणी करतं, तक्रारी तर कोणी करतं, परंतु सूचना ही संघटना वाढीची असते. त्यामुळे हा सूचनाच मेळावा आहे असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं त्या सूचनांचं पालन आमच्या सहित आपण सर्वजण कराल आणि येणाऱ्या दिवसांमध्ये ज्या ज्या तारखा, ज्या ज्या कमिटमेंट आपण दिलेल्या आहेत, बाईंनी आज खऱ्या अर्थाने एक सर्वांचं वेळापत्रक ज्या पद्धतीत सेट केलेलं आहे त्यामागे फार मोठं विजन आहे आणि ते विजन आपल्या सर्वांना सुदामजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा हाताला हात धरून आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. त्यामुळे मी अधिक वेळ न घेता आपण सर्वांनी आमचा या ठिकाणी सत्कार सोहळा ठेवला, त्यासाठी मनापासून मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करते. आणि आमच्या निर्मला मॅडमने त्या दिवशी सांगितलं की इथला आवाज प्रदेशला गेला पाहिजे, तर मला असं वाटतं आपला सर्वांचाच आवाज प्रदेशला गेला म्हणून पुन्हा एकदा आरतीबाई आणि आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळाली, तर आपण सर्वच खरं तर त्या गोष्टीचे हकदार आहात की आपल्या सर्वांमुळेच आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. आणि आपण सर्वांनी येणाऱ्या दिवसांमध्ये आजपासून प्रत्येक दिवस असलेल्या नियोजना पद्धतीने त्या वेळापत्रकानुसार आपण कटिबद्ध राहूया, एवढंच बोलते. आणि युवकांचं असेल, महिलांचं असेल, तसेच इतर पदाधिकारी आणि विशेष करून आज जिल्हा काँग्रेसच्या वतीने सुदामजी पाटील व त्यांच्या संपूर्ण टीमचे या ठिकाणी मी आरतीबाई आणि यांच्या आमच्या सर्वांतर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.